हातकणंगले तालुक्यात कुंभोज इथं वारणा दूध संघाचे संचालक, माजी जिल्हा परिषद सदस्य, वडगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक अरुण बाबासो पाटील यांच्या प सत्तावन्नाव्या वाढदिवसानिमित्त सोमवार अकरा डिसेंबर रोजी सकाळी दहा ते दोन वाजेपर्यंत विठ्ठल रखुमाई मंदिर माळभाग इथं Siddhagiri hospital and research centre Kaneri Math यांच्या वतीनं मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. आरोग्य तपासणी शिबिराचे उद्घाटन माजी उपसरपंच आणि तंटामुक्त समितीचे अध्यक्ष बाळासो डोणे, माजी ग्रामपंचायत सदस्य विक्रम खराडे यांच्या हस्ते करण्यात आले. अध्यक्षस्थानी वारणा दूध संघाचे संचालक अरुण पाटील होते. अरुण पाटील वाढदिवस गौरव समिती आणि Siddhagiri charitable trust and research centre Kaneri Math Kolhapur यांच्या वतीनं मेंदू विभाग, हृदयरोग विभाग, अस्थिरोग विभाग, दंत विभाग, नेत्ररोग विभाग, कॅन्सर विभाग, पोटविकार विभाग, स्त्री आरोग्य प्रसूती विभाग, I V F centre, medicine, कान नाक घसा विभाग, मूत्ररोग विभाग इत्यादी रोगांवर शंभर रुग्णांच्या वर उपचार आणि तपासणी करून औषधोपचार करण्यात आले. वारणा दूध संघाचे संचालक अरुण पाटील, माजी उपसरपंच महात्मा गांधी तंटामुक्त समितीचे अध्यक्ष बाळासो डोणे, माजी ग्रामपंचायत सदस्य विक्रम खराडे, छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखान्याचे संचालक सुरेश तानगे, बाळासो भोकरे, विजय नामे, डॉक्टर सत्यजित तोरसकर, डॉक्टर रीना आडसुळे, सचिन शिंदे, मुबारक मुजार, विनायक पोद्दार, ग्रामपंचायत सदस्य भारती पोद्दार, संभाजी मिसाळ, प्रकाश मिसाळ, तानाजी मिसाळ, डॉक्टर राहुल कते, अमोल गावडे, धैर्यशील माने, संदेश भोसले, दी संदीप तोरसकर, बाळासो कोळी, दीपक कोळी, निवास माने, मधुकर घोदे, सांगर कांदेकर, राजेंद्र कुरणे, बाळासो कुंडले इत्यादी उपस्थित होते.